भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेले आशा पाश निवारुनी. उदास, प्रपंचाविषयी उदास. पण त्याच्या पुढे नाथ महाराज सांगतात बरं का, प्रपंच परमार्थ एकरूप होत आणि एका जनार्दनी मात न कळे त्याची. भक्त अभेद, अभेद भक्ताचं लक्षण नाथ महाराज सांगतात बरं का. प्रपंच परमार्थ एकरूप होत, एका जनार्दनी मात न कळे त्याची. त्या भक्ताची मात नाथ महाराज सांगतात कुणालाही कळू येणार नाही. त्याचा प्रपंच आणि परमार्थ दोन्ही कसे आहेत? एकरूप आहे. म्हणजे तो परमार्थ करतो याचंही त्याला भान नाही, प्रपंच करतो याचंही त्याला भान नाही. चाकं दोन आहे, प्रपंच आणि परमार्थ चाकं दोन आहेत. पण मला वाटतं हळद आणि चुना, हळद पिवळी आहे, चुना सफेद आहे, पण हळद आणि चुना दोन्ही एकत्र आणली तर तिसरा पदार्थ तयार होतो, रक्तरंजित लाल पदार्थ तयार होतो. तसं प्रपंच आणि परमार्थ हे दोन्ही एकत्र आले, हे दोन्ही एकत्र आले आणि एकत्र आल्यामुळे तिथे अभेदता निर्माण झाली. तो भक्त आहे, तो नेमकं काय करतो ते आपल्याला कळणार. एका जनार्दनी मात न कळे त्याची, तो नेमकं काय करतो ते नाथ महाराज सांगतात मलाही सांगता येणार नाही. परमार्थ.